Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर स्मृती प्रतिष्ठाननं राबवला आगळा वेगळा उपक्रम. स्वर्गीय अनिलभाऊ व स्वर्गीय शोभा काकींच्या आठवणींना दिला उजाळा. अनाथालय आणि दिव्यांग शाळेत रक्षाबंधन साजरं केलं.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर स्मृती प्रतिष्ठान यांच्या वतीनं कोल्हापूर येथील स्वयं दिव्यांग मुलांची शाळा व बालकल्याण संकुल या ठिकाणी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी समक्ष भेट देऊन तेथील मुलांसोबत रक्षाबंधन साजरे केलंय. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर आणि कैलासवासी सौ शोभा काकी बाबर यांच्या आठवणी चिरंतन राहाव्यात, त्यांनी केलेलं समाजकार्य सदैव लोकांच्या आठवणीत राहावं या हेतूनं हा सामाजिक उपक्रम राबवलाय. आपला समाज हा नात्यांवरच टिकला असून बहीण भाऊ या नात्याला अनन्यसाधारण महत्व आहे. नात्यांमधलं प्रेम, आपुलकी व शक्ती वृद्धिंगत होऊन समाज विविध नात्यांनी समृद्ध व्हावा ही आमची अपेक्षा असल्याचं प्रतिष्ठानच्या सलोनी शेख व रीत पवार यांनी सांगितलंय. कोल्हापुरातील दोन्ही संस्थांमध्ये जवळपास साडेतीनशे मुला मुलींसोबत हे रक्षाबंधन साजरं करत असताना भावनिक वातावरण निर्माण झालेलं होतं. या प्रसंगी प्रतिष्ठानकडून संस्थेला उपयोगी पडणारे विविध साहित्य देणगी स्वरूपात देण्यात आलं. मुलांना भेटवस्तूचं वाटप करण्यात आलं. तसेच मुंबईतील बॉस्को बॉईज होम या अनाथालयामध्ये राख्या व मिठाई पाठवण्यात आल्या. युवा नेते सुहास भैया बाबर व अमोल दादा बाबर यांच्या प्रेरणेतून आम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याचं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं. या उपक्रमासाठी प्रतिष्ठानच्या वतीनं सलोनी फिरोज शेख, रीत अभिजित पवार, समृद्धी दिलीप किर्दत, राजवीर सुहास बाबर, रणवीर सुहास बाबर, इंद्रनील अभिजित पवार, दक्ष दिलीप किर्दत, हर्षल धडस, समृद्धी लहू पाटील, माणिक कदम यांनी मेहनत घेतली आहे. या प्रसंगी दोन्ही संस्थांचे विश्वस्त, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या पुढील काळात सुद्धा सौ सोनिया सुहास बाबर व सौ शीतल अमोल बाबर, फिरोज भैया शेख, पप्पू दाजी कदम, दिलीप अण्णा किर्दत यांच्या मार्गदर्शनाखाली समाजोपयोगी कार्य करत राहणार आहोत असं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.